मालक काय किंमत सांगितली यांची?
त्यांची
हा, गाभण आहेत का?
हा.
काय आहेत? चार महिने, तीन महिने
खाली इथं हा.
खाली आहेत का? काय किमती लावल्या?
किमती पन्नास ने सांगतो, एक लाख दोन्हीचे.
एक लाख रुपये जोडी.
हा,
ऐंशी ने जोडी होईल?
ऐंशी नाही पण ते पाच कमी होते.
मित्रांनो, पंच्याण्णव हजार रुपये जोडीची किंमत सांगतात. आपण जर खरेदी करायची असतील तर काष्टी बाजारात अशा पद्धतीचे कालवडी उपलब्ध आहेत. खरेदीसाठी काष्टी बाजारात येऊ शकता आणि तुम्ही अशा पद्धतीचे कालवडी खरेदी करू शकता.
हा.
त्यांचं काय सांगितलं पलीकडल्या कडेची मोठी?
पलीकडची
हा,
पलीकडचीच साठ सांगितले.
साठ. आणि या बारकाल्या?
बारकाल्या पंचवीसच्या भावाने सांगितले.
पंचवीसच्या भावाने. ह्या जोडीचं
त्या जोडीचं नव्वद सांगितले.
नव्वद सांगितले. म्हणजे आज मोठी जर लागवडीला आलेली कालवड खरेदी करायची असेल तर नव्वदच्या आसपास आहे म्हणा जोडीची.
नंबर
चाळीस पंचेचाळीस किंमत. तुम्हाला अशा कालवडी खरेदी करायची असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध आहेत. कॉन्टॅक्ट करून खरेदी करू. पाहता मित्रांनो, काष्टी बाजारात अशा पद्धतीचे कालवडी आलेले आहेत. सरासरी तीस पस्तीस चाळीस रुपये जर अशा प्रकारचे रेट सध्या बाजारातील आहेत. काय किमती आहेत मालक हिच्या?
अं, हे जे पस्तीस सांगा.
पस्तीस हिचे. फायनल काय होईल?
हा, फायनल तेहतीस.
फायनल हा, हिच
तिचे चाळीस सांगा.
चाळीस. पलीकडली?
हा, तिचे चाळीस.
हा, त्या भांड्या
या दोन्हीचं एक दहा सांगतोय.
जोडीचं एक लाख दहा हजार.
हा,
फायनल काय होईल? ऐंशी हजार होईल का?
नाही, नव्वद होईल फायनल.
नव्वद होईल का?
हो.
दाताला कसे आहेत ते?
दोन दात, दोन दोन दात.
हा, या बारकाल्यांचं काय सांगितलं?
त्यांचे तीसने सांगितले, तीस पस्तीस, जशी क्वालिटी असेल अशी.
हा, तीस हजाराने. तर तुम्हाला जर अशा पद्धतीचे कालवडी खरेदी करायचे खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा.
तिकडे एक गाब नाही दोन
आणि त्या गाबण्याचं काय सांगितलं?
पलीकडे गाब आदत तीन महिन्याचं.
ते बारकं का?
पलीकड पलीकड बघा ते इकडं.
याचं काय होईल?
ते सांगाय पासष्ट आहेत.
पासष्ट. फायनल काय होईल?
फायनल पंचावन्न.
हा हा या जोडीचं
आदत बघ. त्या जोडीचं एक दहा.
एक लाख दहा हजार. नव्वद पर्यंत व्यवहार होतोय.
हो, नव्वद पंच्याऐंशी.
हा, यांचं
यांचे एकतीस.
एक लाख.
यांचे या दोन्हीचे ना ऐंशी.
हा, दोन्हीचे ऐंशी. साधारण पंचावन्न हजारापर्यंत व्यवहार होईल.
हो.
मित्रांनो, खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी. काय सांगितलं हिचं?
सांगा पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस हजार. फायनल काय होईल?
चाळीस हजाराला देऊ फायनल.
चाळीस हजाराला देताल का?
हो.
दाताला कसं आहे?
दाताला तीन दात आहे.
तीन दात आहे का?
हो.
म्हणजे चार दात म्हणायचं थोडक्यात.
चार दात हो.
गाभण आहे का?
नाही, लावलेलं आहे दीड पावणे दोन महिन्याचं, पण खाली म्हणून.
खाली म्हणूनच पिशवीची पूर्ण गॅरंटी देताल.
पिशवी पिश पिशवीची गॅरंटी.
काय किंमत होईल फायनल
अजून हजारी कमी करू बघा.
तरी?
अडोतीसला देऊ फायनल.
मित्रांनो, खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. नंबर
हे जर सांगायला आहे ना दोन्ही एक एक सांगू दोन्हीच.
दोन्हीची सांगा की.
वडराशी दोन्हीचे आहे ना, दोन्हीचे दोन लाख चाळीस हजार रुपये सांगायला.
हा, मग एक लाख वीस हजार आणि नग.
हो,
दुधाचं काय राहील? पहिल्या रोज दिसते आता.
पहिलं रोज चार चार दाते.
मित्रांनो, तुम्हाला जर खरेदी
तिचं सांगावे तिचं बी ना, तिचं सत्तर हजार रुपये सांगायला.
सत्तर हजार सांगायला, पन्नास हजारात यावर होईल?
हम्म हा. नाही, पन्नासात नाही हो, जवळ आलेलं आहे ती बी, ती बी आलेलं आहे, ती जवळ आहे जवळ जवळ.
नाही नाही होय. किती ते?
ते राहिले चार पाच हजारात.
चार पाच हजारात होईल.
हो, ती ती- दुधाचं आहे ना, दुधाचं चौदा लिटर.
दु- दुधाचं काय राहील तिचं? चौदा लिटर देईल.
हो, ती बी माग त्यात सांगोले आली.
कितीला मागत यात?
एकोणसाठ ला फक्त राहिले दोन हजारात.
एकोणसाठ, दोन हजारात राहिलं.
हो.
त्या लालीचं काय सांगितलं?
लाली ती जोडीदाराची, तिचं काय तिचं सांगाय चाळीस हजार.
असं आहे का? चाळीस. मित्रांनो, तुम्हाला बाजारात जर नाश्ता करायचा असेल तर यांच्याकडे सोय उपलब्ध आहे. हे पहा, राम राम.
आता किती अडीच लाख नाही का काय?
हे पहा भजे, चहा,
भजे हे, वडा हे, चहा आहे.
मिसळ. मित्रांनो, तुम्हाला नाश्ते सोय आहे यांच्याकडे, कॉन्टॅक्ट करून नाश्ता करू शकता. मित्रांनो, समोर पाहता ह्या पंजाबच्या गाय काष्टी बाजारात आलेले आहेत. पंजाबचे व्यापारी आहेत, ते काष्टी बाजारात घेऊन गाय आलेले आहेत विक्रीसाठी. त्यांना जर खरेदी करायच्या असतील पंजाबच्या गायी तर काष्टी बाजारात सुद्धा उपलब्ध आहेत. काय किंमत सांगितली मालक?
चाळीस.
दूध किती आहे?
चौ चौदा.
चौदा लिटर दोन दोन टायमाचे मिळून. फायनल काय होईल? तीस ला. मित्रांनो, खरेदी करायचं असेल तर मालकांना कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. ही शेतकऱ्यांची गाई आहे. कॉन्टॅक्ट नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. किंमत सांगितली
किंमत सांगितली पंचवीस हजार.
पंचवीस हजार. यावर बसल्या कमी होईल.
होईल की काय कमी जास्त.
फोन नंबर सांगा.
शहाण्णव एकोणनव्वद पंच्याऐंशी एकोणसाठ एकोणसत्तर.
मित्रांनो, ही शेतकऱ्यांची गाई आहे, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. हजार रुपये सांगितलं. किती वेताची आहे?
फायनल आहे.
पहिलं रे का? दुधाचं काय?
दुधाची गॅरंटी नाही.
दुधाची गॅरंटी नाही पहिल्यावर असल्यामुळं. पाहता मित्रांनो, अशा पद्धतीची गाई आहे. तुम्हाला खरेदी करायचं असेल तर शेतकऱ्यांची गाई आहे. नंबर सांगता येईल का मामा? नंबर सांगता येईल का?
नाही सांगता येत.
कशाचा?
नाही का? इकडे सांग.
सत्याहत्तर शहाण्णव पंधरा झिरो तीन अठरा.
हा, जर तुम्हाला गाई खरेदी करायचं असेल तर मालकाचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा.
दिवसानंतर दिसत.
काय किंमत सांगितली?
गायची किंमत पंचवीस हजार रुपये सांगितली.
व्यवहारात असल्या कमी होईल?
होईल ना.
किती होईल?
अं, पुढच्या माणसाच्या याच्यावर कमी जास्त करून देऊ.
वीस हजारापर्यंत होईल.
होईल ना.
फोन नंबर सांगा.
त्र्याऐंशी ऐंशी पंच्याण्णव सव्वीस एक्क्याण्णव.
मित्रांनो, मला ही गाय खरेदी करायचं असेल तर मालकांना कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.
चेअरमॅन.
मित्रांनो, हे चार महिन्याचे गाभण आहे, दोन दोन लिटर दूध आहे मामा सांगतात. मामा, किंमत काय होईल फायनल?
तिची पन्नास सांगितली.
पन्नासला. फोन नंबर सांगता येईल का?
हा,
फोन नंबर?
फोन होय.
हा
नंबर सांगा, नंबर तुमच्या फोनचा.
काय याचा?
मित्रांनो, ही गाय शेतकऱ्यांची
मला नाही सांगाय.
नाही सांगता येत.
खरेदीसाठी काष्टी बाजारात या आणि खरेदी. काय किंमत होईल?
पस्तीस.
पस्तीस. दूध किती आहे सध्या?
तीन दोन तीन
वेलेली आहे. दूध किती आहे दूध?
तीन तीन.
मित्रांनो, तुम्हाला गाय खरेदी करायचं असेल शेतकऱ्यांची गाय आहे. नंबर सांगा.
पंच्याहत्तर अठ्ठावन्न बहात्तर चौऱ्याऐंशी अठ्ठावन्न.
काय किमती सांगितल्या? तिचे काय सांगितले?
याचे चाळीस हजार.
चाळीस हजार. किती महिन्याची गाभण आहे?
साडेतीन महिने.
साडेतीन महिन्याची गाभण आहे. दूध किती आहे?
दहा लिटर.
दहा लिटर. आता एक टायमाचं का दोन्ही टायमाचं?
दोन टाइम.
हा, हिच
तिचं पंचवीस हजार.
पंचवीस हजार. दूध किती आहे तिला?
तिला दहा लिटर दूध आहे.
दहा लिटर दूध आहे तिला पण, दोन टायमाचं मिळून. फोन नंबर सांगा, फोन नंबर.
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच सहासष्ट चाळीस त्र्याऐंशी.
फायनल काय किमती होत्या?
ती देऊ वीस हजारला.
मित्रांनो, तुम्हाला खरेदी करायचं असेल तर मालकाचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. तर त्यांना कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. किंमत काय होईल म्हणले फायनल?
आता मी सांगतोय पन्नास हजार, पण अजून काही मागणी नाही झाली.
हम्म चालतंय. फोन नंबर सांगा.
नव्याण्णव पंच्याहत्तर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चौदा.
मित्रांनो, काही खरेदी करायचं असेल तर मालकांना कॉन्टॅक्ट करा. दाताल कशी?
दाताला जुळली.
काय किंमत सांगितली?
पासष्ट हजार.
हम्म?
पासष्ट.
किती महिन्याची गाभण आहे?
नऊ नवा महिना चालू आहे.
नवा महिना चालू आहे का? मित्रांनो, काही खरेदी करायचं असेल तर मालकांना कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. नंबर सांगा.
शहाण्णव त्र्याहत्तर अठरा तेरा झिरो पाच.
हिचं काय होईल?
तिचे तेवढेच पासष्ट हजार.
पासष्ट हजार. यावर बसल्या कमी होईल. काय किंमत सांगितली?
आमच्या गायची हिची सत्तर हजार सांगितली.
हिची का?
हा.
वेलेली का?
हा, नाही, गाभण आहे.
किती दिवस, किती महिन्याची?
पंधरा दिवस टाइम आहे.
पंधरा दिवस टाइम. फायनल काय होईल?
फायनल पासष्ट पर्यंत द्यावा अशी आमची इच्छा आहे.
फोन नंबर सांगा.
अं, त्र्याण्णव पंचवीस तेवीस एकोणीस त्रेचाळीस.
मित्रांनो, हे शेतकऱ्यांच्या गायी आहेत. खरेदी करायचं असेल तर त्यांना कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. काय किंमत सांगितली?
पंच्याहत्तर हजार रुपये.
हा, पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार रुपये.
किती दिवस बाकी आहेत?
पंधरा दिवस.
फोन नंबर सांगा.
शहाऐंशी डबल झिरो एकोणीस एकोणसत्तर पंधरा.
दुधाची काय गॅरंटी?
वीस लिटर.
वीस लिटरची गॅरंटी देत आहे. तुम्हाला गाई खरेदी करायची असेल तर शेतकऱ्यांची गाई आहे, वीस लिटरची गॅरंटी मालक देतात. खरेदी करायचं असेल त्यांचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा.
झालं तरी दुधाला बाजार पडल्यामुळे
दुधा दुधाचं काय सांगितलं मालक या गाईचं?
बारा लिटर दूध आहे.
गाईची किंमत किती सांगितली?
पंचवीस हजार.
पंचवीस हजार. फोन नंबर सांगा.
पंच्याण्णव झिरो तीन बावीस त्र्याऐंशी सत्तर.
किती वेताची आहे?
ही तीन येताची.
मित्रांनो, तुम्हाला गाई खरेदी करायचं असेल तर मालकाचा नंबर दिलाय. खूप कमी किमतीमध्ये गाई उपलब्ध आहे. कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. गाभण नाही ना?
नाही नाही.
काय किंमत सांगितली?
तीस हजार रुपये.
तीस हजार हिचं. गाभण आहे का?
एक महिना झाला लावलेली.
एक महिना म्हणजे कच्चीच आहे. दूध किती आहे?
दूध सहा लिटर.
सहा लिटर दोन टायमाचं मिळून.
दोन टायमाचं.
हिच फायनल किंमत काय होईल हिची? किंमत काय होईल हिची?
फायनल पंचवीस.
हा, हिची पंचवीस.
पंचवीसच.
फोन नंबर सांगा. Phone number.
पंच्याण्णव झिरो तीन झिरो चार दहा एकावन्न.
मित्रांनो, शेतकऱ्यांच्या गाई आहेत. खरेदीसाठी त्यांना कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.